बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
युवा नेते प्रणव परिचारक व नितीन (पिंटू) पानकर यांच्या वाढदिवसानिमित्त महाप्रसाद वाटप. युवा नेते प्रणव परिचारक व नितीन (पिंटू) पानकर यांच्या वाढदिवसानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थितीत लाला पानकर, पंढरपूर भाजप युवा शहर अध्यक्ष व भाऊ टमटम मोरया ग्रुप 555 पंढरपूरचे कार्यकर्ते उपस्थित होते. लाला पानकर व भाऊ टमटम मित्रमंडळाच्या वतीने प्रणव परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. पांडुरंग परिवाराचे युवा नेते प्रणव परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान महासंकल्पन शिबिर. पांडुरंग परिवाराचे युवा नेते प्रणव परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त आज पंढरपुरात भव्य रक्तदान महासंकल्प शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन सोलापूर जिल्ह्याचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरामध्ये तब्बल 345 इतक्या रक्तदात्यांनी सहभाग घेतला. यानिमित्त परिचारक वाड्यावर कार्यकर्त्यांचा अलोट गर्दीचा जनसागर उसळला. परिचारकांचे लोकप्रती असणारे श्रीमंत प्रणव परिचारक यांच्या निमित्ताने पुन्हा एकदा अधोरेखित झाली.